नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, मिथुनच्या हाती जीवा आणि काव्या यांचा फोटो लागलेला असतो आणि जीवाने काव्यासाठी लिहिलेला ओवी देखील त्याच्या हाती लागलेल्या असतात. मिथुन आता जा विचारण्यासाठी जीवाच्या समोर येऊन उभा राहतो. मिथुन म्हणतो की छान आहेत हां तू काव्यासाठी लिहिलेले या ओळी. तेव्हा आता दोघांचेही हात थरथर कापत असतात. आता मिथुनच्या हातामधून तो फोटो जीवा हातात घेतो आणि फोटोवरून अगदी प्रेमाने हात फिरवत असतो. तेव्हा मिथुन त्याला सत्य सांगू लागतो आणि म्हणतो की हा एकच फोटो नाही आहे, तर असे अनेक फोटोज, अनेक गिफ्ट्स मी इथे पाहिले आहेत. हे ऐकून जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. डोळ्यामधून गळगळ पाणी वाहू लागतं. मिथुन म्हणतो, जीवा अरे हे काय करून बसलास तू? अरे सांग मला, काय करून बसलास तू तुझ्या जीवनाचं? तुझ्या मनात नक्की काय कुढत होतं? नक्की असा का झाला आहेस तू? तुझी आई मला सारखी सारखी म्हणायची, जीवाच्या डोळ्यातलं पाणी कधी कमी होईल, काव्याच्या चेहऱ्यावरचं हसू कधी येईल, असं तिला सतत तुमच्या दोघांची चिंता असते. अरे तुझ्या मनातील आग आणि काव्याच्या डोळ्यातील राग कसा विझवावा ना यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. अरे काय करून बसलास तू? तुम्ही लोकांनी अख्खच्या अख्खं शहर झालं आणि राग केली आणि दुसरीकडे निघून गेलात, ते सुद्धा कधी न येण्यासाठी. आम्ही लोकांना वेड्यासारखा विचार करतोय, कधी येणार आमचा जीवा पुन्हा, कधी हसणार. अरे ती आई तुझी फक्त आईच नाही आहे, मानलेली माझी बहीण आहे, मी धर्माचा भाऊ आहे तिचा. तुझे आईवडील होते ते ठीक होतं, पण मला तरी सांगायचं ना. अरे लहानपणी मी तुला अंगा खांद्यावरती खेळवलं आहे. एक गोष्ट लक्षात घे, तुझा जिगरी काका आहे ना, अरे मी तुझ्या आईचा भाऊ आहे. तुझ्या आईने मला इथं का पाठवलं आहे? मिथुन भाऊजी, लेकरांचा संसार मार्गी लावा, तिथे जावा तुम्ही. माई माऊलीला मी काय सांगू, सांग मला, उत्तर दे जीवा. इथे मी संसार मार्गी लावायला आलो आहे, पण जीवा मी काय सांगू तुला, काय सांगू? संसार कोणाचा मार्गी लावू मी? तुझा आणि काव्याचा संसार मार्गी लावू की तुझा आणि नंदिनीचा संसार मार्गी लावू, काव्याचा संसार मार्गी लावू, असं मिथुन त्याला विचारतो. मिथुन आता जीवाला पोटतिडकीने सांगत असतो, सांग मला. आणि जीवा मात्र त्याच्या विचारांमध्ये गुंतलेला असतो, त्याला समजत नाही, डोळ्यामधून पाणी वाहत असतं आणि त्याला ऑप्शन दिलेला असतो मिथुनने, एकाची निवड कर की तुला काव्या हवी आहे की नंदिनी हवी आहे, हे देखील त्याला समजत नसतं. जीवा आता तुला काहीतरी पावलं उचलावीच लागणार आहेत. जीवा एकदम टेन्शनमध्ये असतो, त्याला काय करावं हे सुचत नाही. आता मिथुन काकांना तर सत्य समजलेलं आहे आणि घरच्यांना सुद्धा समजणार याची पूर्णपणे जाणीव आता जीवाला झालेली असते. तर जीवा आता यापुढे कोणतं पाऊल उचलणार आहे, नंदिनीसोबत राहणार आहे की काव्यासोबत त्याचं प्रेम मिळून बाकीच्या गोष्टींचा तो त्याग करणार आहे? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे? कोणती जोडी तुम्हाला खूप आवडते, जीवा आणि नंदिनी की जीवा आणि काव्या? तर कमेंट करून नक्की सांगा. तर येणाऱ्या चॅनेलचे अपडेट्स, येणाऱ्या भागांचे अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी येतच आहेत. आवडले असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब.